दहावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य भेट. महाराष्ट्र राज्य पद्मशाली कायदा व न्याय विभाग संगम सोलापूरच्या वतीने रामदास यल्लप्पा माणेकरी हायस्कूलमधील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना कैलासवासी श्रावणी इप्पलपल्ली यांच्या स्मरणार्थ सनतकुमार इप्पलपल्ली यांच्याकडून शैक्षणिक साहित्य, लेखन पॅड, पेन भेट देण्यात आले. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य पद्मशाली कायदा व न्याय विभाग संगमचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या अध्यक्षतेखाली पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त संगीताताई इंदापुरे, महाराष्ट्र राज्य पद्मशाली संगमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुजाता मुनकमपल्ली यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम शाळेतील शिक्षक सौ खराडे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले, तर मुख्याध्यापिका सुजाता मुनकमपल्ली यांनी प्रास्ताविक भाषणात शाळेच्या प्रगतीबाबत माहिती दिली. यावेळी शाळेच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे बुके देऊन सत्कार करण्यात आले. संगीताताई इंदापुरे यांनी भाषणात कर्मयोगी डॉक्टर ब्रिजमोहन भारद्वाज व पत्नी डॉक्टर माधुरी भारद्वाज यांचे अपनागर या सत्य घटनेवरील सामाजिक कामाची माहिती, जे अनाथांचे नाथ जसे आहेत तसे देणगीदार सनतकुमार इप्पलपल्ली हे मागील अनेक वर्षापासून दरवर्षी पत्नीच्या नावाने विविध शाळेतील होतकरू गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य निस्वार्थ भावनेने मदत करतात. आपणही चांगले गुण मिळवून पुढील शिक्षण आवडत्या क्षेत्रात करून असेच समाजकार्य करावे असे सांगितले. यशवंत इंदापुरे यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना दहावी परीक्षेचे महत्त्व पटवून दहावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते दहावीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. आभार लक्ष्मीकांत खांडेकर यांनी मानले. लेखराज कोनापुरे यांनी सूत्रसंचालन केले.
तुम्हाला माहिती, खार सुद्धा आपल्या श्रीरामचंद्राने जेव्हा सीताला लंकेवरून आणताना पूल बांधला वानरांनी, तर त्या पुलात थोडं थोडे बारीक बारीक वाळूचे खडे खारुताईंनी हे केलेले. गोष्ट तुम्ही लहानपणी ऐकली असाल. तर प्रभूच्या प्रभू रामचंद्राला त्यांनी मदत केली. तसं खारीचं वाटण आपण घ्यायला पाहिजे. मोठे मोठे नाही, पण छोटे छोटे कार्य आपण छोटे छोटे कृतीतून करू शकतो, इतरांना आपण मदत करू शकतो. आणि ह्या वयात तुम्ही एखादा चांगला संकल्प करा आणि यशस्वी जीवन जगवा. सर्व विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. यशस्वी यशस्वी व्हा एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवते. धन्यवाद.